2500 वर्षापूर्वी शिवजन्मभूमी जुन्नर येथे अदिमानवाने खडकामध्ये कोरलेली कातळशिल्प सापडले आहेत. ही कातळशिल्प आज प्रथमच आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत. तर ही कातळशिल्पे कोणत्या कालखंडात कोरली गेली आहेत, या कातळशिल्पांमध्ये कोणती चित्र कोरली गेलेली आहेत, या चित्रांविषयी संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर प्रथमच जुन्नर तालुक्यामध्ये सापडलेले सर्वात मोठे हे जे कातळशिल्प आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या शिल्पांमध्ये पूर्वीचे जे काही खेळांचे प्रकार आहेत ते देखील कोरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. त्याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत हजारो वर्षापूर्वी खडकावरती कोरलेले कातळशिल्प पाहण्यासाठी. तर ही शिल्प आपल्याला फार भरपूर अशा मोठ्या प्रमाणात ह्या खडकावरती कोरलेले पाहायला भेटतात. पण आता सध्या या ठिकाणी या कातळ शिल्पांवरती बरीच अशी घाण साचलेली आहे आणि ती सर्वात प्रथम आपण घाण बाजूला करून या खडकावरती कोणती शिल्प कोरलेली आहेत ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. ही हजारो वर्षापूर्वी खडकावरती कोरलेले कातळ शिल्प कशी आहेत ही आता आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे प्राचीन कातळ शिल्प कशी आहेत पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
अदिमानवाने दगडात विविध शिल्पे कोरून ठेवलेले आहेत. जगभरात अशा प्रकारच्या शिल्प किंवा चित्रांना रॉक आर्ट किंवा पेट्रोग्लिफ्स या नावाने ओळखले जाते. ती कशाची चित्रे आहेत, त्यातून काय व्यक्त होते हे सांगणे अवघड आहे. विविध प्राणी, पक्षी अथवा काही अगम्य नक्षीकाम अशी ती गूढ खोद चित्रे आहेत. परंतु सर्वसामान्यपणे उघड्यावर असलेल्या कातळावरील ही खोद चित्रे महाराष्ट्रात विशेष करून कोकणात जास्त पाहायला भेटतात. परंतु ही कातळशिल्पे आपल्याला शिवजन्मभूमी जुन्नर येथे देखील पाहायला भेटतात. म्हणजेच जुन्नरच्या इतिहासामध्ये 2500 वर्षापूर्वी देखील या ठिकाणी एक विशेष महत्त्व होते हे या कातळशिल्पावरून सिद्ध होते. कारण की ही कातळशिल्पे कोरण्याची परंपरा ही आदिमानवाची 2500 वर्षापूर्वी असल्याचे आपल्याला अभ्यासामध्ये समजते. म्हणजे जुन्नरमध्ये 2500 वर्षापूर्वीही लोकांचे वास्तव्य होते.
या ठिकाणी आल्यानंतर या कातळ शिल्पांवरती भरपूर अशी कचरा घाण जमा झाली होती आणि संपूर्ण खडक हा उन्हाने तापून भुरकट झाला असल्या कारणामुळे त्याचे चित्रीकरण आपल्याला स्पष्टपणे घेता आले नाही. म्हणून आम्ही या ठिकाणावरून या खडकावरती पाणी टाकून या कातळ शिल्पांचे व्यवस्थित असे चित्रीकरण या व्हिडिओमध्ये करत आहोत. त्यासाठी हा संपूर्ण खडक आम्ही पाणी टाकून धुवून घेत आहोत, जेणेकरून यातील जे शिल्प आहेत ही आपल्याला स्पष्टपणे पाहता येतील. पुढे आपण व्हिडिओमध्ये या कातळ शिल्पामध्ये जे चित्र रेखाटले आहेत त्यांवरती थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आणि आपण जर जुन्नरमधून हा व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ही विनंती. आपण समोर जे चित्र पाहत आहात ते आहे वाघ बकरी ह्या खेळाचे. वाघ बकरी हा एक पारंपरिक आणि रणनीतिक खेळ आहे. त्यात एका खेळाडूच्या ताब्यात 4 वाघ असतात आणि दुसऱ्या खेळाडूच्या ताब्यात 20 बकऱ्या असतात. वाघ बकऱ्यांची शिकार करण्याचा प्रयत्न करतात, तर बकऱ्या वाघांना पकडून किंवा त्यांच्या हालचाली रोखून जिंकण्याचा प्रयत्न करत असतात. समोर दिसणाऱ्या मनुष्याकृती या रचना मानवी शरीराच्या आकाराशी जुळणाऱ्या असल्या तरी या प्रतिमा स्त्रीच्या आहेत की पुरुषाच्या आहेत हे कळण्याच्या दृष्टीने त्यावर कोणत्याही खुणा आढळत नाही. समोर दिसणारा मंकला हा एक प्राचीन डावपेचांचा खेळ आहे, जो दगड किंवा बियांसारख्या वस्तू वापरून खेळला जातो. हा खेळ दोन खेळाडूंमध्ये खेळला जातो आणि याचे उद्दिष्ट प्रतिस्पर्ध्यांच्या सर्व किंवा काही वस्तू जिंकणे असते. या खेळाचे अनेक प्रकार आहेत आणि तो जगभरात विशेषतः आफ्रिकेत खूप लोकप्रिय आहे. चिन्ह स्वरूपात काही प्राण्यांचे शिल्प कोरलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. शिल्परचनेतील प्राणी आणि मूळ प्राणी यांच्या आकारात साम्य आढळते. समोरचा प्राणी पाहिल्यानंतर त्याच्या खांद्यावरती असणाऱ्या वशिंडावरून हे बैलाचे चित्र असल्याचे या ठिकाणी स्पष्ट होते. या कातळ शिल्पांच्या प्रकारामध्ये शिल्पांसाठी कातळावर ठराविक अंतराची चौकट खोदून घेतलेली दिसते. त्या चौकटीत ही शिल्पे कोरलेली असतात. त्यांना उठाव काहीसा कमी असतो. तर दुसऱ्या प्रकारात सरळ रेषेच्या आधारे द्विमितीय चित्रे दिसतात. कोकणातील कातळशिल्पांमध्ये यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. या शिल्पांमध्ये मनुष्याकृती, गोपदे व मासा, कासव असे विविध प्राणी पक्षी यांच्या आकृत्या व सांकेतिक खुणा दिसतात. काही ठिकाणी भौमितिक रचनाही आढळतात. देवाचे गोठणे या गावातील शिल्पातील सड्यावरील दगडात विशिष्ट जागी चुंबकीय बदल दिसून येणारे शिल्प देखील आपल्याला कोकणामध्ये पाहायला भेटतात. महाराष्ट्रात सर्वात जास्त कातळशिल्पे ही आपल्याला कोकण या भागामध्येच पाहायला भेटतात, परंतु जुन्नरमध्ये आज आपल्याला हे पाहायला भेटणारे कातळशिल्पे हे जुन्नरमधील सर्वात मोठे कातळशिल्पे या ठिकाणी आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
तर मंडळींनो, तुम्हाला जर या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर जुन्नर तालुक्यातील वैष्णवधाम या गावी यावं लागेल. या गावात आल्यानंतर गावाबाहेरून जो बायपास एक छोटा रोड गेलेला आहे, ह्या रोडने आपल्याला एक पाण्याच्या टाकीपर्यंत यावं लागेल आणि पाण्याच्या टाकीपासून तुम्हाला डोंगरात जाणाऱ्या कच्च्या रोडनी या ठिकाणावरती यावं लागेल. तर या ठिकाणाला खडकमाची असं नाव दिलेलं आहे. तर हा जो खडक आहे या खडकावरतीच तुम्हाला हजारो वर्षापूर्वी कोरलेली कातळशिल्प पाहायला भेटतील. तर ह्या ठिकाणी आपण एक वेळ अवश्य भेट द्या, कारण की हा जो ठेवा आहे हा आपल्याला परत भविष्यात पाहायला भेटेल की नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळं आपण जर जवळपास इथं कोणी जुन्नर तालुक्यातील असाल किंवा जुन्नर तालुक्यात कधी जर आलात तर या ठिकाणाला एक वेळ अवश्य भेट द्या. तर तुम्हाला जो हा पाठीमागं खडक दिसतोय या खडकावरती संपूर्ण तुम्हाला हे कातळशिल्प कोरलेले पाहायला भेटतात. परंतु काही आता ऊन वारा पाऊस या कारणाने त्यांची झीज होऊन जीर्ण झालेली आहेत आणि आता नुकताच पावसाळा संपला असल्या कारणाने या खडकावरती भरपूर असं गवत देखील आलेलं आहे. तर काही ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे माती देखील वाहून आलेली आहे. त्यामुळे आपल्याला शक्य तितके शिल्प आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तुम्ही तर पाहिलेले की ही शिल्प दाखवण्यासाठी आपण यावरती पाणी टाकून या शिल्पाचे चित्रीकरण केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.